राम राम मित्रांनो, PASHU PREMI या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आपले हे लाल कंधारचा जोड बघू शकता तुम्ही, गोरे आहेत, आताच गोरे आहेत. तर त्यांना आपण जे रात्रीच्या टायमाला सांच्या पारी समजा आपण त्यांना कळण्याचा हे खुराक लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे जे कळणं आहे तर हे तुरीच्या डाळीचं आहे, पुन्हा याच्यात हरभऱ्याची डाळ मिक्स आहे, बघू शकता तुम्ही. तूर हरभऱ्याच्या जे डाळ केलेली आहे त्याच्यात टरफलं वगैरे जे असतात काही त्याच्या समजा डाळ वगैरे हे गेलेले असतात, डाळिंब्या वगैरे, ते एक दोन तास अगोदर याला पाण्यामध्ये भिजू घालायचं आणि नंतर दोन तासानंतर मग नंतर त्याला हे करायचं, खायला ठेवून द्यायचं. सकाळी पेंड आहे, गोऱ्याला आपण झुपायला पण सुरुवात केलेली आहे. काढवण्याला आपण लावलं शिवळाटा आणि काढवण दोन्ही हे केलेलं आहे त्याला त्याला आपण लावून चालू केलेलं आहे गोऱ्याला. शिवळाटा दाखवतो तुम्हाला, शिवळाटा आणि काढवण. आपण शिवळाटा पण घरीच बनवलेला आहे, एकदम हलकं बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही शिवळाटं. आणि त्याला हे जे आपण सागाचं हे बेळफाटा हे काढवण म्हणतो त्याला, काढवण आपण लावलेलं आहे. जेव्हा आपण नवीन हातात गोरे समजा पेटवतो त्या तेव्हा आपण सुरुवातीला हे वापरतो, कारण की याचं जास्त वजन पण नसते. तर याला आता चांगल्यापैकी चालले आहेत गोरे, एकदम ताशी लागलेत मस्त. त्यांना झुपायचं कळायले, पुन्हा सोडताना व्यवस्थित हे करायले ते. आणि मित्रांनो जे लाल कंधारची समजा जी जात आहे तर खरंच मला आता समजलं समजा की जास्त समजा परेशान करत नाही ते. आपण जेव्हा त्यांना हे करतो, झुपवतो गोर वगैरे, त्यावेळेस ते आपल्याला जास्त परेशान करत नाहीत. आणि तेच जे आपले गावरानचे गोरे वगैरे असतात तर ते खूप म्हणजे असे धरतच नाहीत एकदम आपल्याला, तर दोघं तिघं धरायला लागतात. पण याला मी पहिल्यापासून समजा एकट्यानंच हे केलं, त्याला धरवलं वगैरे, तर काहीच त्रास नाही त्यांचा. आणि बसत नाही, काय नाही, काहीच नाही, कोणतं गोरं बसत नाही वगैरे, पोट फांडे पण करत नाहीत, मस्त चालतात.
आपण इकडं कडूळ पण टाकलेलं आहे खायला हिरवा, एक टाईम कडूळ पण असते. तर धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.